माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
solapur जिल्हा हा कामगारांचा जिल्हा असून येथील उद्योजक व व्यापारी यांच्याकडे काम करण्याच्या कामगारांची संख्या खूप मोठी आहे. त्यामुळे लोकसभा निवडणूक दोन हजार चोवीसमध्ये मतदानाच्या दिवशी सर्व उद्योजक व व्यापाऱ्यांनी त्यांच्याकडे काम करणाऱ्या सर्व कामगारांना पगारी पूर्ण दिवसाची सुट्टी तसेच लोकशाहीच्या या उत्सव सर्व कामगारांचे योगदान मिळण्यासाठी त्यांचे प्रबोधन करावे असे आवाहन जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी घेतले आहे. जिल्हाधिकारी कार्यालयाच्या सभागृहात स्वीप कार्यक्रमाअंतर्गत जिल्ह्यातील उद्योजक व्यापारी संघटना यांची लोकसभा निवडणूक दोन हजार चोवीसमध्ये मतदान टक्केवारी वाढ करण्यासाठी आयोजित आढावा बैठकीत जिल्हाधिकारी आशीर्वाद मार्गदर्शन करत होते. जिल्ह्यातील सर्व उद्योजक व व्यापाऱ्यांनी लोकशाहीच्या उत्सवात स्वतःकडे तसेच त्यांच्या काम करणाऱ्या कामगारांकडेही सहभाग घ्यावा. लोकसभा निवडणूक दोन हजार चोवीसमध्ये उद्योजक व व्यापाऱ्यांकडे काम करणारा एकही कामगार मतदानाच्या पवित्र कर्तव्यापासून वंचित राहणार नाही यासाठी सर्व आस्थापनांनी प्रशासनाला सहकार्य करावे. तसेच मतदानाच्या दिवशी भरपगारी कामगारांना सुट्टी देण्याचे निर्देश देण्यात आले आहेत. या निर्देशाचे पालन जिल्ह्यातील सर्व उद्योजक व्यापारी यांनी काटेकोरपणे करावे असे आवाहन जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी केले.